नमस्कार, मशाल नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकताय तेलीचा पाडा आणि मोखाडा ते केंद्र, एकूण तालुक्यातील जेवढे केंद्र आहेत या ठिकाणी जाऊन त्यांनी जंतनाशक अशा गोळ्या वाटप केलेल्या आहेत. आपण तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय बोलणार आपण?
नमस्कार. आज आपण राष्ट्रीय जंतनाशक दिन साजरा करत आहोत. जवळपास तालुक्यातील 182 शाळा म्हणजे त्याच्यामध्ये जवळपास 18,500 विद्यार्थी आहेत. तर त्या शाळेत जाणाऱ्या एवढं 18,500 विद्यार्थ्यांना आपण जंतनाशक गोळी देत आहोत. तसंच जे 1 ते 6 वर्ष वयोगटात असतील तर अंगणवाडीमार्फत म्हणजे एकूण आपण जवळपास 1 ते 19 वर्ष वयोगटातील अंगणवाडीतील, शाळेतील आणि शाळाबाह्य सर्वच मुलं यामध्ये कव्हर करत आहोत. अल्बेंडाझॉल नावाची जी काही गोळी असते तर ही जंतावर एकदम गुणकारी असते आणि जनरली शाळेतले जे मुलं असतात हे मातीत वगैरे खेळतात, बाहेर ग्राउंडवर खेळतात, तर मग त्या मातीमधून खेळताना जर ते स्वच्छता राहिली नाही तर मग ते जे काही जंताचे अंडे असतात ती पोटात जातात आणि मग त्या अंड्यांपासून मग पोटामध्ये आतड्यामध्ये जंत तयार होतात. मग याच्याने मुलांचं शारीरिक मानसिक वाढ खुंटते, मुलं वारंवार आजारी पडतात, मुलांना अनिमिया होतो. तर हे सगळं टाळायचं असेल तर याच्यासाठी एक इलाज म्हणून हा आपण दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात ही मोहीम घेतो आणि ही मोहिमेमध्ये आम्हाला अंगणवाडी विभाग त्याचप्रमाणे आपलं शिक्षण विभाग यांचं अतिशय चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. या प्रत्येक शाळेमध्ये एक नोडल शिक्षक असतो आणि त्याच्यामार्फत आपण प्रत्येक मुलाला ही गोळी चावून खाऊ घालतो, नंतर पाणी प्यायला देतो. या गोळीचे कुठलेही दुष्परिणाम नाही. तर आज आम्ही तालुक्यामध्ये याचा मोहिमेचा माननीय अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब, जिल्हा परिषद अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे. तर मोहिमेचा शुभारंभ केलेला आहे. आम्हाला शिक्षण विभागाची अतिशय चांगली याच्यामध्ये साथ मिळालेली आहे.
जे इतर शाळेत जात नाही किंवा इतर जे वीटभट्टीसाठी किंवा इतर बाहेर गेलेत यांच्यासाठी पण आपण काय प्रयत्न करताय का या मुलांसाठी?
जे शाळाबाह्य जे मुलं आहेत यांची अंगणवाडीमध्ये नोंदणी असते, तर अंगणवाडीमार्फत त्यांना पण बोलून घेतो आपण आणि त्यांना पण ही गोळी दिली जाते.
आपण बघू शकता तालुका कृषी अधिकारी आणि शिक्षक यांनी उत्तमरित्या कुठेतरी पोरांसाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये जाऊन आहार केंद्रामध्ये, बालवाडीमध्ये त्यांनी जाऊन त्यांची जे कार्य केलेलं आहे. मशाल नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
घ्यायचे. ते पाणी घे, तिच्याकडून पाणी घे. हे घे रे, हे घे ना.
चावून खायचे, चावून.
आणि वर्गात गेल्यानंतर सरांनी दिली तर डबल घ्यायची नाही. हे इकडे पाणी घे. हे बघ समोर पाणी.
वर्गात खायची नाही.
खाल्ली ना रे? ए, चावून खाल्ली का?
चावून खा, चावून चावून खा.
गडगड चावून खा. हे बघ, याच्याकडे पाणी आहे, पाणी घे. पाणी घे रे मागे.
चावा, गोड आहे, गोड आहे.
पाणी, पाणी घे, वरून पाणी प्या, वरून प्या पाणी.
पाणी गेलं की ते पाणी.
त्याला दे रे पाणी, दे पाणी दे त्याला.
हॅलो, मुलांना या ठिकाणी सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते, अध्यक्षांच्या हस्ते सर्व.